हार्ट ब्लॉकेज मायनस आपल्यालाच का जास्त? मित्रांनो, आजकाल आपल्या गावात सुद्धा अनेकांना हार्ट ब्लॉकेज, बायपास, स्टंट घालायचा सल्ला दिला जातो. पूर्वी शहरांमध्ये ऐकायचं, आता तर 35 ते 40 वयाच्या लोकांनाही ही समस्या भेडसावते. पण असा प्रश्न पडतो ना, हे आपल्यालाच जास्त का होतं? कारण आहे आपण रोज वापरत असलेलं रिफाईंड तेल. हे तेल खूप जास्त उष्णतेवर आणि रसायनांच्या प्रक्रियेतून तयार केलं जातं. या प्रक्रियेमुळे त्यातले नैसर्गिक पोषक तत्व पूर्णपणे नष्ट होतात. त्यात तयार होतात ट्रान्स फॅट्स मायनस, जे शरीरासाठी अत्यंत घातक असतात. हे ट्रान्स फॅट्स आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये साचतात, LDL वाईट कोलेस्ट्रॉल वाढतो, रक्ताची वाहतूक कमी होते आणि शेवटी हार्ट अटॅक होण्याचा धोका वाढतो. 2. मग LDL म्हणजे काय? तो इतका वाईट का? LDL म्हणजे लो डेन्सिटी लिपोप्रोटीन. तो वाईट म्हणून बदनाम आहे, पण खरं तर तोही आपल्या शरीरासाठी उपयोगी आहे, फक्त योग्य प्रमाणात असला पाहिजे. LDLचे फायदे: हॉर्मोन्स तयार करण्यासाठी लागणारा कोलेस्ट्रॉल शरीरात पोचवतो, पेशींच्या भिंतींचं सेल मेम्ब्रेन्स रक्षण करतो, मेंदूचं पोषण देतो आणि स्मरणशक्ती टिकवतो. ऊर्जेचं साठवणूक केंद्र म्हणूनही मदतीचा ठरतो. पण याचा अतिरेक झाला की तोच तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये अडकतो आणि हार्ट ब्लॉकेज वाढवतो. 3. लिव्हर, शरीराची शुद्धीकरण यंत्रणा. लिव्हर म्हणजे आपल्या शरीराची केमिकल फॅक्टरी. तो 500पेक्षा जास्त प्रकारची कामं करतो. लिव्हरचे मुख्य फायदे: शरीरातून विषारी पदार्थ काढून टाकतो, पचन सुधारतो, पित्त तयार करतो, शुगर आणि चरबीचं नियंत्रण राखतो, शरीरातली प्रतिरोधक शक्ती मजबूत करतो. पण जर चुकीचं तेल खाल्लं गेलं तर लिव्हरमध्ये चरबी साचते, फॅटी लिव्हर, आणि लिव्हरचं काम कमी होतं. 4. उत्तर काय? लाकडी घाण्याचं शुद्ध करडी तेल. आता वेळ आहे बदलाची. रिफाईंड तेल थांबवा आणि वापरा वजा लाकडी घाण्याचं करडी तेल, वजा शुद्ध, नैसर्गिक आणि पौष्टिक. करडी तेलाचे फायदे: हृदयासाठी रक्तदाब संतुलित ठेवतो, कोलेस्ट्रॉल नियंत्रित करतो, ब्लॉकेजचा धोका कमी करतो. सांधेदुखी वजा गुडघ्यांना आराम, नैसर्गिक ल्युब्रिकंटसारखं काम करतं, सांध्यांची हालचाल मोकळी करते. ॲसिडिटीवर उपाय: पचन सुधारतो, गॅसेस, ॲसिडिटी, पोटात जळजळ कमी करतो. सर्व वयोगटासाठी सुरक्षित आणि उपयुक्त. 5. स्टंट घातल्यानंतर विशेष लक्ष द्या. स्टंट घातल्यानंतर जर तुम्ही परत वाईट तेल वापरलं तर त्याचा फायदा टिकत नाही आणि परत ब्लॉकेजचा धोका वाढतो. म्हणून स्टंट झालेल्या रुग्णांनी शुद्ध आणि नैसर्गिक तेल वापरणं अत्यावश्यक आहे. 6. सुपर गोल्ड करडी तेल, तुमच्या विश्वासाचं नाव. आणि म्हणूनच आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत G. J. Ingalgi यांचं सुपर गोल्ड करडी तेल, लाकडी घाण्यांतून थंड पद्धतीनं तयार, शुद्ध, रसायनमुक्त आणि शरीरासाठी पोषक. आजच संपर्क करा आणि आरोग्याचा बदल अनुभवायला सुरुवात करा. शेवटचा संदेश: आरोग्य हे आपल्या स्वयंपाकघरातूनच सुरू होतं. तेल शुद्ध असेल तर आयुष्य भरभरून जगता येतं. आजच निर्णय घ्या, वजा रिफाईंड तेल बंद करा, शुद्ध करडी तेल स्वीकारा. तेल बदला, जीवन बदला.